नमस्कार, मी सुजाता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना विजयादशमीच्या दिवशी दिनांक सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी नागपूर येथे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली. स्वातंत्र्यपूर्व काळात हिंदू समाज जातीपाती, प्रांतिक भेद आणि विस्कळीतपणामुळे कमजोर झाला होता. परकीय आक्रमण आणि गुलामगिरीमुळे येथील लोकांचा आत्मविश्वास कमी झाला होता. स्वातंत्र्यासाठी लढताना भारतात राष्ट्रीयत्वाची भावना जागृत करणे आवश्यक होते. शिस्तबद्ध आणि चारित्र्यसंपन्न युवक घडवून त्यांना राष्ट्रकार्यासाठी तयार करणे हे ध्येय होते. समाजातील सर्व घटकांना एकत्र आणून संघटित समाज, मजबूत राष्ट्र घडवणे हा उद्देश होता. या सर्व कारणामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करण्यात आली. थोडक्यात सांगायचं तर एक संघ, सक्षम आणि राष्ट्राभिमानी समाज घडवण्यासाठी आर एस एसची सुरुवात झाली. संघटनातून राष्ट्रनिर्माण व भारतीय संस्कृतीच्या आधारात समाज समाज जीवन घडवणे हेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उद्दिष्ट आहे. शाखा, शिस्तबद्ध कार्यक्रम, शारीरिक व मानसिक विकास या पद्धतीने आर एस एसचे काम चालते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्यामध्ये विशेष शाखा, व्याख्याने, प्रदर्शन, सामाजिक सेवा अभियान, रॅली यांचा समावेश आहे. शिक्षण, ग्रामीण विकास, सामाजिक समरसता, आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरण संरक्षण यामध्ये संघाचे भरीव कार्य आहे. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी देशभरात विविध शाळांची स्थापना केलेली आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष संघाच्या दृष्टीने ऐतिहासिक आहे, कारण एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस हा शंभर वर्षांचा प्रवास संघटित हिंदू समाज ते मजबूत राष्ट्र या ध्येयाकडे नेणारा ठरला आहे. जो एक संघ, सक्षम आणि राष्ट्राभिमानी समाज घडवण्यासाठी आर एस एसची सुरुवात झाली, त्या बीजांची स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष होऊनही आजही तेवढीच गरज आहे. सर्वधर्म समभाव, धर्मनिरपेक्षता या तत्वांचा अवलंब करतानाच आपल्या हिंदुत्वाचा अभिमान बाळगणे, राष्ट्रप्रेमाची ज्योत हृदयात सतत तेवत ठेवणे आणि समाजाप्रती आपल्या कर्तव्याचे पालन करणे याबद्दलची सजगता आजही तितकीच गरजेची आहे. आणि या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून आपण आपलं आचरण ठेवलं तर आणि तरच भारतमाता आणि आपलं हिंदुत्व सुरक्षित आहे. आणि हे सगळं घडलं तरच संघाच्या स्थापनेचं फलित होईल असं मला वाटतं. त्यामुळे संघाचं शताब्दी वर्ष साजरं करतानाच आपण थोडं स्फूर्तिदायी झालो तरच या कार्यक्रमाचं उद्दिष्ट साध्य होईल हे नक्की. जय हिंद.